मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ह्या राजगिऱ्याचा असा एक पदार्थ करून दाखवणार आहे की तो तुम्ही कधीही केला नसेल आणि तुम्हाला माहीतही नसेल. अगदी कच्च्या राजगिऱ्यापासून आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारा असा हा पदार्थ आपण नक्कीच ट्राय करा. या नवरात्रीत याने तुम्हाला नक्कीच पौष्टिकता मिळेल आणि भूकही लागणार नाही. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. तर मी इथे <clears throat> एक फडकं घेतलं आहे आणि ह्या फडक्यामध्ये आपल्याला हा राजगिरा बांधायचा आहे. हा राजगिरा आपल्याला बांधण्यापूर्वी स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे आहे आणि तो अशा प्रकारे बांधून घ्यायचा आहे. आपल्याला हा थोडा सैलच बांधायचा आहे, कारण शिजल्यानंतर तो फुगतो, त्यामुळे त्याला जागा पुरायला हवी. असा हा मी तो बांधला आहे. एक सुती फडकं किंवा रुमाल तुम्ही घेऊ शकता यासाठी. आता मी इथे कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये पाणी घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला आता हे बांधलेला जो आहे राजगिरा तो ठेवायचा आहे. तर पाण्यामध्ये पूर्ण बुडेल
एवढं पाणी आपल्याला कुकरमध्ये घ्यायचं आहे.
आता आपल्याला हा कुकर लावून तो त्याच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर मी आता हा गॅसवर ठेवत आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इकडे काजू, बदाम याचे काप करून घेतलेत आणि थोडीशी विलायची पावडर केली आहे आणि हा गूळ असा चिरून घेतला आहे. गूळ आपण कायम निम्म्या प्रमाणातच वापरत असतो. तुम्हाला जसा लागेल त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये साखर घातली तरी देखील चालते, पण गूळ हा पौष्टिक असतो, त्यामुळे शक्यतो गुळाचाच वापर करावा. तर आता आपली एक शिट्टी झाली आहे. अशाच प्रकारे आपल्याला अजून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड झाला की आपल्याला तो खोलायचा आहे.
तर आता आपला कुकर थंड झाला आहे, आपण तो खोलून पाहूयात. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा वरती फुगून आला आहे राजगिरा. आता आपल्याला तो बाहेर काढून घ्यायचा आहे. बाहेर काढताना थोडीशी खबरदारी घ्यायची आहे, कारण अजून ते गरमच आहे.
तर या पकडीच्या साहाय्याने मी आता हे काढणार आहे. तर अशा प्रकारे हे धरायचे आणि हे असं बाहेर काढून घ्यायचे आणि या वाटीमध्ये काढून घेते.
हे तुम्हाला मी खोलून दाखवते. आता गरमच आहे अजून तो. असा हा आपला राजगिरा शिजला आहे.
तर हा मी ताटात काढून घेतला आहे. हा बघा, तुम्ही पाहू शकता.
आता आपल्याला याचा शिरा बनवायचा आहे. शिरा बनवण्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि गॅस चालू केला आहे. यामध्ये आता आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे.
तूप चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालायचे. परतून घ्यायचे.
यामध्ये आता शिजलेला राजगिरा घालून घ्यायचा आहे.
हे आता आपल्याला परतून घ्यायचे आहे. खूप टेस्टी बनतो हा शिरा, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदा बनवला तर परत परत बनवाल. एकदम सोपाही आहे बनवायला आणि टेस्टी पण लागतो. यामध्ये आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ मी थोडासा कमीच घातला आहे, मला कमी गोड आवडते म्हणून. तुम्हाला जसं गोड लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता. हा गूळ वितळला की त्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची. तर आता आपला गूळ मेल्ट होत आहे.
आपण जो रव्याचा शिरा बनवतो ना, त्यापेक्षा देखील खूप टेस्टी लागतो हा. ना राजगिरा भाजणे, ना त्याच्या लाह्या बनवणे, ना त्याचं पीठ बनवणे, अगदी कच्च्या राजगिऱ्यापासून खूप टेस्टी असा हा शिरा तयार होतो आणि पोटभरसुद्धा होतो. मुलं देखील खूप आवडीने खातात.
आता आपला गूळ मिक्स झाला आहे. आपण यामध्ये विलायची पावडर घालून घ्यायची आहे.
तर फायनली आपला उपवासाचा शिरा आता रेडी झाला आहे. पाहू शकता तुम्ही याचं रंग, टेक्स्चर किती सुंदर असं अप्रतिम दिसत आहे. बघताच खावासा वाटतोय. या नवरात्रीत तुम्ही नक्की ट्राय करा
आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कसा झाला होता. नक्कीच तुम्हाला आवडेल.
पाहू शकता तुम्ही किती अप्रतिम दिसत आहे आणि टेस्टही खूप छान लागते याची. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्यामुळे जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल. आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.